City News, वसा जनसेवेचा.
सासूरवाडीला भेट देऊन आनंदात घरी परतणाऱ्या तरुणाचा भरधाव ट्रकने कारला दिलेल्या जबर धडकेत दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. येडगाव ते साखळी दरम्यान पैनगंगा नदीच्या पुलाजवळ 8 फेब्रुवारीच्या मध्यरात्री हा भीषण अपघात घडला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महेश कडुबा लोढे, वय 30, राहणार मोहदरी, तालुका मेहकर असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश लोढे आणि बुलढाणा तालुक्यातील भादोला येथे सासूरवाडीला भेट दिल्यानंतर मध्यरात्री 1:30 वाजताच्या सुमारास स्विफ्ट डिझायर MH 28 BQ 2418 या कारने आपल्या गावी परतीचा प्रवास सुरू केला होता. मात्र बुलढाणा चिखली मार्गावरील साखळी फाट्याच्या अलीकडे पैनगंगा नदीच्या पुलाजवळ भरधाव वेगातील ट्रक BR 06 8412 अचानक समोर येत कारला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. धडकेची तीव्रता इतकी जबरदस्त होती की कारचा चक्काचूर झाला आणि महेश लोढे याचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच बुलढाणा ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून भरधाव ट्रक चालकांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. मृत महेशचे काका केशव माधवराव लोढे यांच्या फिर्यादीवरून police head constable Sunita Khandare यांनी आरोपी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल विकास सोनूने करत आहेत. दरम्यान या अपघातामुळे लोढे कुटुंबावर शोककळा पसरली असून गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.